नमस्कार सगळ्यांना, मराठी छाप या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, तरी हा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर आजचा व्हिडिओ आहे, लाडकी बहीण योजनेची तारीख फिक्स झालेली आहे लास्ट डेट केवायसी करण्यासाठी. तर तुम्ही लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. लास्ट डेट समोर आलेली आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर केवायसी करण्याचा प्रयत्न करा. कधी वेळ निघून जाईल आणि तुमची केवायसी राहून जाईल, त्याच्यामुळे तुम्ही केवायसी झटपट पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. केवायसी कधी करायची हेही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. केवायसी रात्री करायची, रात्री 12च्या पुढं आणि पहाटे 5च्या आसपास जर केवायसी तुम्ही पूर्ण केली तर तुमची केवायसी होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही केवायसी करा, अन्यथा या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही केवायसी झटपट करण्याचा प्रयत्न करा. आणि लास्ट डेट समोर आलेली ती डेट म्हणजे 18 नोव्हेंबर 2025 ही केवायसी करण्याची लास्ट डेट सरकारने जाहीर केलेली आहे. ही डेट वाढू शकते, परंतु लास्ट डेट 18 नोव्हेंबर आहे. सरकारच्या नियोजनानुसार ही डेट मागे पुढे होऊ शकते, परंतु सध्या तरी 18 नोव्हेंबर अशी डेट या ठिकाणी सरकारने दिलेली आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर 18 नोव्हेंबरच्या आतमध्ये केवायसी करणे गरजेचे आहे. तरी तुम्ही सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊनच ई केवायसी तुम्हाला पूर्ण करायची आहे. अनेक बनावटी वेबसाईट बी निघालेल्या आहेत, यावरती तुम्ही केवायसी करायची नाही. मी खाली या ठिकाणी बघा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, ती तुम्ही लिंक कॉपी करायची आहे आणि डायरेक्ट ई केवायसी पेजवर ही लिंक तुम्हाला घेऊन जाईल. तिथे जाऊन तुम्हाला लाभार्थीचा आधार क्रमांक टाकायचा आहे, त्याच्यानंतर खाली कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जो तुमचा आधार क्रमांक असला, जो नंबर मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल. OTP आल्यानंतर तो OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे आधार नंबर टाका असा तुम्हाला त्या ठिकाणी दिसून जाईल. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जर लग्न झालं असेल तर तुम्ही तुमच्या पतीचे आधार क्रमांक टाकायचा आहे. तुमचे लग्न झाले नसेल तर तुम्ही तुमच्या वडिलांचे आधार क्रमांक टाकायचा आहे. नंतर मी सहमत आहे यावरती टिक करायचे आणि सबमिट सेंड OTP वर क्लिक करायचं आहे. नंतर एक OTP येऊन जाईल, तो OTP नंतर टाकून घ्यायचा आहे आणि पुढील प्रोसेस करून घ्यायची आहे व्यवस्थित. दोन पर्याय आहेत, एक जात निवडायची तुम्हाला आणि दुसरी की शासकीय योजनेवर आम्ही शासकीय योजनेचा कोणत्याही योजनेचा आम्ही लाभ घेत नाही आणि आम्ही एका कुटुंबातील एक किंवा एक विवाहित आणि एक अविवाहित महिलाच या योजनेचा लाभ घेत आहे. तर या दोन्ही ऑप्शनला होय म्हणून तुम्ही सिलेक्ट करून करायचं आहे आणि जात निवडायची आहे, जात सिलेक्ट करायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्ही सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमची EKYC successful असं खाली दिसून येईल. तरी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर EKYC पूर्ण करून घ्या 18 नोव्हेंबरच्या आतमध्ये, तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. धन्यवाद.